या या माझ्या या. ती इथे उभे राहते, आपण वरती उभे राहा. या.
कार्यकर्त्यांमध्ये तुमच्या आज भेटीगाठींना सुरुवात झाली.
कार्यकर्त्यांमध्ये आमचा उत्साह कधीपासून ओसंडून वाहतोय. त्याचं कारण असं आहे की आमची उमेदवारी म्हणजे कल्याण लोकसभेची उमेदवारी जरी जाहीर होण्यासाठी थोडासा कालावधी लागला आणि आता एक दोन दिवसापूर्वी जाहीर झाली असेल तरी माझ्या शिवसैनिकांची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या आमच्या साही विधानसभेमधले सगळ्या कार्यकर्त्यांची तयारी, शिवसेनेची तयारी कधीपासून झाली होती. फक्त उमेदवार घोषित होण्याचा वाट सगळे बघत होते. आज झालेला आहे. आज इथे अतिशय उत्साहात सगळ्यांनी स्वागत केलं. मला असं वाटतं की आज आम्हाला कोणालाही विषय द्यायची गरज नाही आहे. उद्या जरी सांगितलं चौकसभेला, आत्ता जरी सांगितलं उभे राहा, तरी यातला एक एक माणूस बोलणार आहे. म्हणजे चौक कमी पडतील पण माणसं कमी पडणार नाहीत.
काही ठिकाणी नाराजीचे सूर आहेत असं कळतंय, त्याच्याबद्दल काय?
अजिबात नाही, नाराजी अशी काही नाही आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि बघा कसं काय असतं, शेवटी जाहीर झाल्यानंतर काही वेळेला कोणाला कुठे वेळ असतो, काही लग्न असतात, काही कार्यक्रम असतात, लोक तिथे जात असतात. आता सुरू झालं आहे, त्यामुळे लोक येणार, जॉईन होणार, सुरू राहणार.
वैशाली ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपनी निशानी वैशाली ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वैशाली ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा प्रसाद.
यादी आमची तयार आहे.